मुंबईकरांच्या जुगाडाला जगात तोड नाही असं म्हणतात आणि ते एका पद्धतीनं खरंच आहे. कारण धोधो पडणारा पाऊस असो, लोकलची तुफान गर्दी असो, प्रत्येक मिनिटाला बदलणारे वाहतुकीचे मार्ग व नियम असो, प्रत्येक गोष्टीत मुंबईकर स्वतःला सामावून घेऊ शकतो. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा एम एम Marathi न्यूजला. हे खूप धोकादायक सुद्धा आहे. एक जुगाड सध्या आमची मुंबई या इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल होत आहे. तब्बल वीस हजाराहून अधिक लाईक्स असणाऱ्या या व्हिडिओला पाहून मुंबईकर भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्समध्ये किती हुशार आहेत याचा अंदाज येत असल्याचं सुद्धा अनेक जण म्हणत आहेत. एक दोन मजल्यांच्या चाळीची घरं असणाऱ्या मुंबईत काही मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये अलिशान घरं असतात. या घरांमधील फर्निचर पाहून डोळे दिपले जातात. पण हे फर्निचर इतक्या वर कसं नेलं जातं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? अलीकडे फर्निचर व अन्य वस्तूसुद्धा काही पार्ट्समध्ये बनवून मोठ्या मोठ्या लिफ्ट्समधून नेल्या जातात. पण एक दोन मोळ्याच्या बिल्डिंगमध्ये ना लिफ्ट असते ना उचलून नेण्यासाठी जिन्यामधून तेवढी जागा. मग नेमकी ही भली मोठी कपाट, सोफा वर किंवा खाली कसा नेला जातो? इथे दोरीचा वापर केला आहे, तुम्ही पाहू शकता. जुगाडू मुंबईकर असं कधी कधी कोणालाच विश्वास बसणार नाही असे काम झटक्यात करून मोकळे होतात. पण धोकादायक आहे असं तुम्हाला वाटत नाही का?